कोपरगाव शहरालगत असलेल्या जेऊर पाटोदा येथील पोलीस पाटील हरिभाऊ सयाजी केकाण यांच्या घरात चोराने प्रवेश करून पॅन्टच्या खिशातील साठ हजार रुपये व लाकडी कपाटावर ठेवलेले चाळीस हजार रुपये असे एकूण एक लाख रुपये रोख रक्कम घेऊन पोबारा केलाय. पोलीस पाटलाच्याच घरात चोराने डल्ला मारल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. याबाबत अधिक माहिती अशी की जेऊर पाटोद्याचे पोलीस पाटील केकाण हे आपल्या कामानिमित्त बाहेरगावी जाण्यासाठी रात्री तीन साडेतीनच्या सुमारास प्रातःविधीकरता घराबाहेर असलेल्या शौचालयात गेले. जाताना त्यांनी घराला कुलूप किंवा कडी न लावता गेले व तेथून पुन्हा घरात येऊन आंघोळीकरता घरातील बाथरूममध्ये गेले. मात्र त्यावेळेसही त्यांनी घराचे दार लोटून घेतले, मात्र आतून कडी किंवा कुलूप लावले नाही. याच संधीचा फायदा अज्ञात चोरट्याने घेऊन पॅन्टच्या खिशात असलेले साठ हजार व लाकडी कपाटावर असलेले चाळीस हजार रुपये असे एकूण एक लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन चोर पसार झाला. पोलीस पाटील हरिभाऊ केकाण हे आंघोळ करून परत आले असता त्यांनी कपडे घालत असताना पैसे असलेली पॅन्ट दिसून न आल्याने त्यांनी लाकडी कपाटावर असलेले पैसे घेण्याकरिता गेले असता त्यांना तेथेही पैसे दिसून न आल्याने त्यांनी पॅन्टचा शोध घेण्याकरिता घराबाहेर आले असता त्यांना ती पॅन्ट घराच्या बाहेर असल्याचे दिसले. त्यांनी आपल्या घराबाहेर असलेल्या सी सी टी व्ही तपासले असता त्यांना चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यांनी शहर पोलीस स्टेशनला कळवले असता शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे व पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले व पुढील तपास सुरू केला. यावेळी पोलीस पाटील हरिभाऊ केकाण यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
मी हरिभाऊ सयाजी केकाण, जेऊर पाटोदा पोलीस पाटील.
मी
मी रात्री बाहेरगावी जाण्यासाठी लवकर उठलो होतो. साडेतीन वाजता बाहेर बाथरूम होतं तर बाथरूमला जाऊन आलो आणि परत आंघोळीला गेलो. दरवाजा लोटला, आतून कडी काय लावली नाही, पण आंघोळ करत असताना अज्ञात चोरांनी आतमध्ये शिरकाव करून पॅन्टमधून पॅन्ट पळवले आणि कपाटातले पैसे घेतले आणि बाहेर गेला निघून तो. तो ते साधारण कांद्याचे पैसे होते एक लाख रुपये,
किती रक्कम होती ती? अजून काही ते
खिशातले पैसे होते, असे लाख रुपये गेलेत. आणि ते सी सी कॅमेऱ्यामध्ये चोर पण दिसतोय.
पोलीस. ठीक.